नमस्कार, मी प्रतीक्षा, DNA मराठीमध्ये आपलं स्वागत. गोंदिया जिल्ह्यातील सूर्यटोला येथे माहेरी आलेल्या पत्नी, 5 वर्षीय मुलगा आणि सासऱ्याला तिरोडा येथील आरोपी किशोर शेंडे याने मध्यरात्री येऊन जिवंत जाळलं. ही घटना 14 फेब्रुवारी 2023ला घडली. या प्रकरणी विविध सामाजिक संघटनांनी आरोपीला फाशीची शिक्षा देण्याची मागणी केली. हे प्रकरण गोंदिया जिल्हा सत्र न्यायालयामध्ये सुरू होतं. अखेर या प्रकरणी काल 9 मे 2024ला गोंदिया जिल्हा सत्र न्यायालयानं आरोपीला फाशीची शिक्षा सुनावली आहे. गोंदिया जिल्हा सत्र न्यायालयाचे मुख्य न्यायाधीश NB Lavate यांनी आरोपीला दोषी ठरवत मरेपर्यंत फाशीची शिक्षा सुनावली आहे. तर कन्फर्मेशनकरिता हायकोर्टात जाणार असून तिथून ही सजा अंमलात येणार असल्याची माहिती वकील विजय कोल्हे यांनी दिली. प्रतिनिधी भरत घासले, DNA Marathi, Gondia.
आज प्रथम तदर्थ न्यायाधीश श्री लवटे साहेब यांनी आरोपी किशोर शेंडे याला कलम 302 अन्वये याच्यामधले जे मृतक होते <clears throat> आरती, त्याच्यानंतर जय आणि देवानंद मेश्राम या तिघांनाही जाळून ठार मारल्याप्रकरणी फाशीची शिक्षा सुनावलेली आहे. आणि या केसमध्ये ही रेअरेस्ट ऑफ रेअर केस का होती, यामध्ये या आरोपींनी त्यांना तिघांनाही ते स्वतःचे त्याचे जवळचे नातेवाईक होते, त्यांना जाळून त्यांनी मारून टाकलं. त्याच्यानंतर दुसरी गोष्ट अशी होती की ते तिन्ही जे विक्टीम होते ते डिफेन्सलेस होते, कारण एक 4 वर्षाचा मुलगा होता, एक त्याची पत्नी होती 30 वर्षाची स्त्री, आणि तिसऱ्या व्यक्ती जे देवानंद होते त्याचे सासरे ते <clears throat> पॅरालिटिक होते. त्यामुळं ही दुर्मिळातली दुर्मिळ घटना होती, म्हणून न्यायालयाने सारासार विचार करून आज या केसमध्ये गोंदियाच्या जिल्हा निर्मिती झाल्यानंतर त्यांच्या इतिहासातली पहिली फाशीची शिक्षा आहे.
सर, आपलं नाव आणि पद. आपलं नाव आणि पद.
हां, मी विजय कोल्हे, विशेष सरकारी वकील आहे. शासनाने माझी विशेष सरकारी वकील म्हणून नियुक्ती केली होती आणि याच्यामध्ये आम्ही 6 महिन्यामध्येच हा खटला निकाली लावला आहे.